आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत असलेल्या एका मोठ्या घडामोडीबद्दल. महाराष्ट्राची लूट करणाऱ्या चड्डी बनियन गँगचा धिक्कार असो असं म्हणत विरोधी पक्षांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलनं केली. हा वाद कशामुळे पेटला, कोण आहे चड्डी बनियन गँग आणि का आहे विरोधकांचा इतका संताप, या सगळ्या मागची पार्श्वभूमी, राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि या आंदोलनाचं महत्त्व आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच गोंधळ उडाला आहे. विरोधी पक्षांनी विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सत्ताधारी पक्षांवर गंभीर आरोप करत विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलनं केली. चड्डी बनियन गँग असा टोमणा मारत त्यांनी सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांवर आणि त्यांच्या समर्थकांवर महाराष्ट्राच्या संसाधनांची लूट केल्याचा आरोप केला आहे.
गुंडाराज सरकार, चड्डी बनियन गँग, दरोडेखोर, लुटारू, लुटारू, बेवडे, बेवडे, लुटारू, दरोडेखोर, चड्डी बनियन गँग, चड्डी बनियन गँग, चड्डी बनियन गँग, दरोडेखोर, लुटारू, लुटारू, बेवडे, बेवडे, दारुडे, दारुडे, दरोडेखोर, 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 चोर, लुटारू, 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 चड्डी बनियन गँग, चड्डी बनियन गँग.
हे आंदोलन लाडकी बहीण योजनेसंदर्भातील वादाने आणि इतर राजकीय घडामोडींमुळे अधिक तीव्र झालं आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिक मदत देणारी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेद्वारे महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचं सक्षमीकरण होईल असं सरकारचं म्हणणं होतं. पण विरोधी पक्षांचा दावा आहे की ही योजना फक्त आगामी निवडणुकांमध्ये मत मिळवण्यासाठी आणली गेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Aditya Thackeray यांनी विधानसभेत सांगितलं की या योजनेच्या नावाखाली सरकारी तिजोरी रिकामी केली जात आहे आणि त्याचा फायदा काही ठराविक लोकांना मिळतोय. त्यांनी असा आरोपही केला की ही योजना प्रत्यक्षात जनतेची दिशाभूल करणारी आहे आणि यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर प्रचंड ताण येत आहे. चड्डी बनियन गँग हा शब्दप्रयोग सर्वप्रथम Aditya Thackeray यांनी विधानसभेत वापरला. त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटचे आमदार संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. Aditya Thackeray यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरही टीका करताना म्हटलं की त्यांना या चड्डी बनियन गँगवर कारवाई करायची आहे, पण युती धर्मामुळे ते हतबल आहेत. यावर प्रतिउत्तर देताना शिवसेना शिंदे गटचे आमदार नितेश राणे यांनी आदित्य ठाकरेंना आवाहन दिलं की त्यांनी ज्यांना चड्डी बनियन गँग म्हणत आहेत त्यांची नावं स्पष्टपणे घ्यावीत. नितेश राणे यांनी हे वक्तव्य विधानसभेच्या रेकॉर्डमधून काढून टाकण्याची मागणीही केली, ज्यामुळे विधानसभेत तणावाचं वातावरण निर्माण झालं. विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षांनी एकत्र येत जोरदार निदर्शन केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसचे नेते या आंदोलनात सहभागी झाले. महाराष्ट्राची लूट करणाऱ्या चड्डी बनियन गँगचा धिक्कार असो अशा घोषणा देत त्यांनी सत्ताधारी पक्षावर हल्लाबोल केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आणि सत्ताधारी पक्षावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितलं की सत्ताधारी पक्ष त्यांचे समर्थक जनतेच्या पैशांची लूट करत आहेत आणि या लुटेचा फायदा काही ठराविक लोकांना मिळतोय. आता जाणूया इतर राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया. सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव ठाकरे यांनी विधान भवनाबाहेर पत्रकारांशी बोलताना सत्ताधारी पक्षांवर टीका केली. ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली जनतेची दिशाभूल केली जात आहे. सत्ताधारी पक्षाच्या धोरणांमुळे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था डबघाईला येत आहे. त्यांनी महाराष्ट्र स्पेशल पब्लिक सिक्युरिटी बिलालाही विरोध केला आणि असा दावा केला की या कायद्याचा गैरवापर होऊ शकतो. मग विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी विधान भवनातील आंदोलनाला पाठिंबा देताना सांगितलं की सत्ताधारी पक्षाने विरोधी पक्ष नेत्यांच्या नियुक्तीला उशीर केला आहे, ज्यामुळे लोकशाही धोक्यात येत आहे. त्यांनी लाडकी बहीण योजनेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि असा आरोप केला की ही योजना फक्त निवडणुकीसाठी आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांच्या आरोपांना खोडून काढलं. ते म्हणाले, लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी आहे आणि यामुळे लाखो महिलांना फायदा होणार आहे. विरोधक फक्त राजकीय लाभासाठी या योजनेचा विरोध करत आहेत. त्यांनी चड्डी बनियन गँग या शब्दप्रयोगावरही नाराजी व्यक्त केली आणि विरोधकांना सभ्य भाषेचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे. मग राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील निवडणुकीसंदर्भात गंभीर आरोप केले. ते म्हणाले, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत 1 कोटी नवीन मतदार कुठून आले याचा खुलासा आजपर्यंत झालेला नाही. निवडणूक आयोग भाजपाच्या दबावाखाली काम करत आहे. त्यांनी असा दावा केला की महाराष्ट्रातील निवडणुका गैरप्रकारांनी जिंकल्या गेल्या आणि बिहारमध्येही असाच प्रयत्न होत आहे. हे आंदोलन फक्त लाडकी बहीण योजनेपुरता मर्यादित नाही. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात अनेक मुद्द्यांवरून राजकीय तणाव वाढत आहे. यामध्ये विरोधी पक्ष नेत्यांच्या नियुक्तीला झालेला विलंब, Maharashtra special public security bill आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावरून झालेला वाद यांचा समावेश आहे. विरोधकांचा हा दावा आहे की सत्ताधारी पक्षाने लोकशाही मूल्यांचा अनादर केला आहे.
आणि जनतेच्या हिताकडे दुर्लक्ष करत आहे. याशिवाय मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरूनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेने सत्ताधारी पक्षावर टीका केली आहे. या आंदोलनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वळण आलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. विरोधकांनी सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे, तर सत्ताधारी पक्षाने या आंदोलनाला राजकीय स्टंट म्हटलं आहे. यामुळे जनतेमध्येही संभ्रम निर्माण झाला आहे आणि लोकशाही प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तर मित्रांनो, हे होतं महाराष्ट्राच्या राजकारणातील एका स्फोटक घडामोडीचे संपूर्ण वृत्त. चड्डी बनियन गँग आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भातील हा वाद पुढे काय वळण घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय वाटतं? सत्ताधारी पक्ष की विरोधी पक्ष, कोणाच्या बाजूने तुम्ही आहात? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला.